रंगीत काचा, काचेवरचं फिल्म, ब्लॅक फिल्म, त्यावर किती चालन असतं? विना चिखल रक्षक म्हणजे मडगाड नसेल तर किती चालन असतं? बाजूचा आरसा नसेल तर किती चालन असेल? डॅशबोर्डवर कोणी व्हिडिओ चालवत असेल तर त्यावर किती चालन आहे? गाडीला जर वायपर नसेल तर किती चालन? शकजादे, ना हेल्मेट, ना सिग्नल, ना सुरक्षिततेची फिकर. पहा धोकादायक स्टंट आणि प्रेमाचा हा फिल्मी सीन. या व्हिडिओमध्ये भर रस्त्यावर बिनधास्त रोमांस आणि फिल्मी स्टाईलमध्ये स्टंट करताना एक तरुण दिसतोय. त्याच्या मागे त्याची प्रेयसी मांडीवर बसलेली आहे. प्रेम तर खूप दिसतंय, पण अक्कल दिसत नाही. ही घटना नोएडा एक्सप्रेस वे वरील असल्याचं सांगितलं जात आहे. एका कारमधून प्रवास करणाऱ्या व्यक्तीने हा धक्कादायक व्हिडिओ शूट केला. बाईकची नंबर प्लेट सुद्धा दिसतंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. नागरिकांनी या मूर्खपणाच्या कृत्यावर संताप व्यक्त करत तात्काळ ट्रॅफिक पोलिसांकडून कारवाईची मागणी केली आणि मग नोएडा ट्रॅफिक पोलिसांनी जोरदार ऍक्शन घेतली. तब्बल त्रेपन्न हजार पाचशे रुपयाचा दंड ठोकावलाय. होय, हायवेवरच्या या पब्लिक रोमांसचा बिल घरपोच देखील पाठवण्यात आलाय. पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी सोशल मीडियावर आलेल्या या व्हिडिओचा तपास घेऊन त्वरित कारवाई देखील करण्यात आली आहे. पण मुद्दा फक्त चालानचा नाहीये. थोडंसं बाईकचं बॅलन्स बिघडलं असतं, काय झालं असतं? फक्त हे दोघेच नाही तर इतर वाहन चालकांचाही जीव धोक्यात आला असता. क्षणिक सुख, थोडी स्टाईल आणि व्हायरल होण्याची हाव संपूर्ण आयुष्याचं दुःख बनू शकतं. म्हणून जर तुम्हालाही बाईकवर इश्क फरमावायचा मोह होत असेल किंवा तुमचा कोणी मित्र असं काही करत असेल तर थांबा, त्याला समजवा, हा व्हिडिओ दाखवा. हेल्मेट घाला आणि इतरांना देखील घालायला सांगा. ट्रॅफिक नियम पाळा आणि इतरांना देखील पाळायला सांगा. सगळ्यात महत्त्वाचं, प्रेमासाठी तुमचा जीव धोक्यात घालू नका. आणि लक्षात ठेवा, वेग आणि बेजबाबदारी नेहमीच जीवघेणी ठरते. जर तुम्हाला वाटत असेल की या व्हिडिओमधून इतरांना देखील शिकवण मिळू शकते तर हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढची महत्त्वाची कायद्याची बातमी तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. आणि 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 नोएडाच्या या लव्ह बर्ड्स बद्दल तुमचं मत काय, खाली कमेंटमध्ये जरूर कळवा. Stay alert, safe ride, safe life हाच आपला मंत्र. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीचं चालान पोलीस किती मारू शकतात या सर्वांची पीडीएफ मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता आणि जाणकार नागरिक बनू शकतात. धन्यवाद.